न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्राम.
एकल पालकांच्या मुलांसाठी असलेल्या बालसंगोपन योजनेतील निधी दोन हजार चोवीसपासून रखडल्याने राज्यातील एक लाख दहा हजार विद्यार्थ्यांचे शिक्षण अडचणीत आले आहे. यात अकोले तालुक्यातील अनेक मुलांचा समावेश आहे. एकल पालकांच्या मुलांच्या शिक्षणासाठी विद्यार्थ्याला दरमहा मिळणारे पैसे अद्याप मिळालेले नाहीत. निधी नसल्याचे कारण देत सरकारने ही मदत थांबवली आहे, ज्यामुळे जूनमध्ये शाळा सुरू होऊनही गरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य घेणे आणि फी भरणे कठीण झाले आहे. अकोले येथील एकल महिलांनी प्रतिमा कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली तहसील कार्यालयात याबाबत निवेदन दिले असून रखडलेली रक्कम तातडीने देण्याची आणि यापुढे शिष्यवृत्ती नियमितपणे खात्यात जमा करण्याची मागणी एकल महिलांनी केली आहे. तसेच दोन वर्षापासून प्रलंबित असलेले अर्ज तातडीने मंजूर करून त्यांनाही लाभ देण्याची मागणी करण्यात आली आहे. मागण्या पूर्ण न झाल्यास आंदोलनाचा इशाराही देण्यात आला आहे. आज दिनांक न्यूज मराठीसाठी अकोलेहून श्रीनिवास रेणुकदास.
साऊ एकल महिला समिती मार्फत आज आम्ही माननीय तहसीलदार यांना अतिशय शांततेने, जबाबदारीने निवेदन दिलंय. ते आमचे बालसंगोपनच्या एकल महिलांची रक्कम आहे, जी हक्काची त्यांची ती योजना आहे एकल महिलांची, त्या मुलांनी आज वडील गमावलेत किंवा अकोल्यात अशी परिस्थिती आहे आमच्या की काही मुलांना वडील पण नाही आहेत आणि आई पण नाही आहे त्यांना. अशा मुलांचे पण आम्ही बालसंगोपनचे प्रकरण दोन तीन वर्षापूर्वी केलेले आहेत आणि अशा ह्या मुलांचे, एकल महिलांच्या मुलांचे पैसे बालसंगोपनचे वेळेवर येत नाहीयेत आणि कधीतरी आले तर त्याचा हिशोबच लागत नाही आमच्या महिलांना, कोणत्या महिन्याचे हे पैसे आलेत. आता सीमाने सांगितलं की हे पैसे खरं तर मे महिन्यामध्ये यायला पाहिजे होते, जूनमध्ये शाळा उघडणार आहे. अजूनही आमच्या मुलांना वह्या घेणं, शैक्षणिक साहित्य घेणं, त्यांची फी भरणं, मोठमोठे बारावी नंतर जास्त फी असते, पुस्तकं घेणं असते, हे खर्च ह्या महिलांनी कसे भागवायचे हा प्रश्न आहे. अनेक मुलांना, अनेक मुलींना कॉम्प्युटरचे कोर्सेस लावायचे असतात, त्यात त्यांच्याकडे फी नसती. ह्या बालसंगोपनचा निधी जर त्यांना वेळेवर मिळाला तर आमच्या महिला त्यांच्या मुलांना वेगवेगळे कोर्स लावतील, क्लासेस लावतील, शिक्षणाची त्यांची गरज भागेल, एवढंच आमचं म्हणणं आहे. आणि हा दर महिन्याला ते खात्यावर मिळाले पाहिजेत. आताच सांगितलं की इतर कोणत्याही योजनांसाठी आमच्या बालसंगोपनच्या महिलांचा निधी वापरू नये शासनाने, आणि हे भावी नागरिक आहेत ही मुलं आज उद्याची, आणि त्याच्यामुळे ह्या योजनेला, ह्या महिलांना योग्य ते न्याय मिळावा. आता मी शांततेने, जबाबदारीने तहसीलदारांशी चर्चा केली आहे, त्यांनी आमचं म्हणणं मान्य केलं. ते म्हणे की तुमचं जे म्हणणं आहे ते आम्ही सरकारपर्यंत पोहोचवतो, जिल्ह्यापर्यंत पोहोचवतो, मुंबईला पोहोचवतो, चर्चा करतो, पण बघूया आता पुढे काय होतंय ते, कारण ह्या मुलांना पैसे मिळणं, ह्या महिलांच्या हातामध्ये हे पैसे येणं गरजेचं आहे. धन्यवाद.
चंद्रशेखर भागवत. आज आम्ही इथं कुलकर्णी मॅडम आणि सरांबरोबर बालसंगोपनचे जे पैसे असतात दरमा दरमाही भेटतात ते, तर ते पैसे प्रॉपर दर महिन्याचे महिन्याला येत नाही आहेत. काहीचे तर असे प्रश्न आहेत का ते दोन दोन तीन तीन वर्ष झालेले त्यांची मा तिकडे पाठपुरावा झालेला आहे, कागदपत्र जेवढे त्यांचे असतात ते सगळे एकदम कंप्लीट प्रोसेस झालेली, पण कंप्लीट बारा महिन्याचे असे पैसे येत नाहीत आणि कोणाचे दोन महिन्याचे येतात, परत चार महिन्याचे येत नाहीत. तर ते व्यवस्थित सगळ्या बायकांना मिळावे आणि ते हे पैसे जे सरकार देते हे मुलांच्या शिक्षणासाठीचे पैसे, हे काही दुसरं काही बालसंग आपल्या लाडकी बहीण किंवा बाकीसारखे पैसे नाहीत का ते मतदानासाठी म्हणा किंवा अजून काही गोष्टीसाठी नाहीत, हे मुलांच्या शिक्षणासाठीचे पैसे आणि सरकारने हा निधी कंप्लीटपणे वेगळा ठेवा. ह्या निधीचा वापर बाकीच्या ठिकाणी न करता महिलांना ते पैसे दर महिन्याने मिळतील, म्हणजे त्यांच्या मुलांचं शिक्षण होईल. याच्यातल्या बऱ्याचशा महिला अशा आहेत कारण त्या महिला हातावर पोट भरतायत, त्यांची धुणं भांड्याची कामं असतील किंवा त्यांचे कुठलेही व्यवसाय असो, शेती असो, हा त्यांचा हक्काचे पैसे आहेत मुलांचे, ते त्यांच्या व्यवस्थित त्यांना दर महिन्याला मिळेल, म्हणजे शिक्षणाला अडचण येत नाही. आणि जर शिक्षण झालं मुलांचं तर या महिलांना पुढं काहीतरी एक आधार मिळेल किंवा त्यांचं पुढचं उर्वरित जीवन छान होईल. सरकारने ही जी योजना आणलेली ती वडील नाही आहेत किंवा दोन पालकांपैकी ज्यांनी एक गमावलेला आहे पालक, त्यांच्यासाठीच ही योजना आहे. ही योजना सरकारने कुठलेही अडथळे न येता पूर्णपणे त्या महिलांपर्यंत योजनेचा लाभ द्यावा. आज ही एकदम सोप्या आणि शांत स्वरूपात कुलकर्णी मॅडमनी सांगितलं जसं तहसील सरांना की आम्ही एकदम सॉ शांतपणे इथपर्यंत आलेलो आहोत, कुठल्याही आक्रमक स्वरूपात नाही. पण सगळं बघितलं सरकारचं तर सगळीकडे योजनांना पैसे आहेत, इमारतींना पैसे असेल किंवा अजून काही वेगवेगळ्या कर्ज कर्जमाफी असेल, सगळीकडे निधी जातो. पण आमचा बालसंगोपनचा निधी हा कधीही हिशोबाने येत नाही आणि वेळेवर येत नाही. जून महिन्यामध्ये शाळा चालू होते, जून महिन्याच्या आधीच मे महिन्याचा हप्ता पडायला पाहिजे, पण आता ऑगस्ट चालू झालाय, पण तरीही अक्षरशः जानेवारी महिन्यापासून पैसे आलेले नाही. तो सरकारने व्यवस्थित पाठपुरावा करावा एवढीच विनंती.
महिला एकल समितीमधून आलेली आहे. माझं नाव कीर्ती किरण देशमुख, राहणार इंदूर. माझे दोन मुलं आहेत. माझे मिस्टर दोन हजार चौदामध्ये एक्सपायर झालेले आहेत. तरी माझ्या मुलांना मी दोन हजार बावीसमध्ये फॉर्म भरलेला आहे बालसंगोपनचा, पण मला अद्यापही एकही महिन्याचा पैसा आलेला नाही. मी नगरला सुद्धा मुलांना घेऊन गेलेला आहे. उडवा उडवीचे उत्तर देतात, आता येईल नंतर येईल, पण अजूनही आलेला नाही. एकच महिना फक्त आलेला. माझी मुलगी आता सहा महिन्यांनी अठरा वर्षाची होईल. मग मी दोन वर्ष पैसे कुठे गेले माझे? हे पैसे मला मिळाले पाहिजे एवढीच माझी अपेक्षा.
माझं नाव अस्मिता अभय विसाळ. माझे मिस्टर दोन हजार तेवीस साली ॲक्सिडेंटमध्ये गेलेले होते. तर आता दीड दीड वर्ष होऊन गेलं, पण अजून काहीही त्याच्या बालसंगोपनामध्ये काहीही झालेलं नाही आहे. आत्ताशी ते कुठं मंजूर झालेलं आहे, पण अजूनपर्यंत काहीही झालेलं नाही. म्हणजे जे जेवढे काही पैसे होते ना, जे मागचे भरलेले, तेवढे सगळे मिळावे.
आज इथे तहसील कार्यालयामध्ये आमच्या बालसंगोपनच्या विषय बालसंगोपन संदर्भात आलो होतो. तहसील सा साहेबांपुढे आम्ही आमचे प्रश्न मांडले. दोन हजार एकवीसमध्ये आम्ही फॉर्म भरले होता बालसंगोपनचा. बावीस, तेवीस, चोवीस या वर्षी पैसे भेटले, पण दोन हजार पंचवीस प पंचवीसपासनं माझ्या मुलां दोन्ही मुलांचे पैसे आतापर्यंत काही बालसंगोपनचे मिळाले नाही. माझ्या मुलांचे बालसंगोपनचे पैसे मिळावे अशी मी विनंती करते.
माझे माझे मिस्टर दोन हजार एकवीसमध्ये एक्सपायर झालेले. एकवीस, बावीस आणि तेवीस या वर्षी आम्हाला पैसे मिळाले, पण चोवीस ते पंचवीसपासून आमचे आज दोन वर्ष झाले तसे बालसंगोपनचे पैसे काय मिळालेले नाही आहे. आणि आमचे राहिलेली सगळी थकबाकी जी आहे दोन वर्षाची, ती आम्हाला लवकरात लवकर परत करावी हीच अपेक्षा आहे आमची.
शेख म्हणते, माझी पण तीन वर्ष झाले, माझी पण अजून पैसे आले नाही. आता आले तरी एकच महिन्याचे आले. माझी पण विनंती का माझी पूर्ण जी पहिली थकबाकी, माझे पैसे पूर्ण भेटावे.